थांबा, हा व्हिडिओ कोणीच तुमचं आयुष्य बदलायला येत नाही हे स्वीकारायला तयार असाल तरच पुढे बघा. तुम्ही अजूनही कोणाची वाट पाहताय? कुणी येईल, माझं आयुष्य बदलेल. आज मी तो भ्रम तोडणार आहे. चित्रपटात हिरो येतो, पण आयुष्यात हिरो व्हायचं असतं. जर हा व्हिडिओ तुमच्यावर भारी जात असेल तर शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी ते सांगणार आहे जे बहुतेक लोक आयुष्यभर टाळतात. तुम्हीच तुमच्या आयुष्याचे हिरो आहात. आयुष्यात पुढे जाताना एक गोष्ट खूप स्पष्टपणे लक्षात ठेवली पाहिजे. तुमच्या आयुष्याचा हिरो कोणी बाहेरचा नाही, तर तुम्ही स्वतः आहात. कोणीही येऊन तुमचं आयुष्य बदलणार नाही. कोणीही येऊन तुमच्यासाठी संघर्ष करणार नाही. कोणीही येऊन तुमच्या जागी निर्णय घेणार नाही. हे सगळं तुम्हालाच करावं लागणार आहे. चित्रपट बघितल्यावर आपण सगळे एक गोष्ट लक्षात घेतो. पूर्ण कथा एका व्यक्तीभोवती फिरत असते. संकट आलं तर हिरो पुढे येतो. निर्णय घ्यायचा असेल तर हिरोच घेतो. धोका पत्करायचा असेल तरी हिरोच करतो. म्हणजेच कथा पुढे जाते कारण तो जबाबदारी घेतो. जर तुम्हालाही तुमच्या आयुष्याची कथा बदलायची असेल तर तुम्हालाही हिरोसारखी जबाबदारी घ्यावी लागेल. वैयक्तिक आयुष्याची, करिअरची, स्वप्नांची, अपयशांची, सगळ्याची. यशाचं खरं सत्य. लोक नेहमी विचारतात की यशाचं गुपित काय आहे? खरं सांगायचं तर यशाचं कोणतंही गुपित नाही. गुपित म्हणजे अशी गोष्ट जी काही लोकांना माहीत असते आणि बाकी लोकांपासून लपवलेली असते. पण यशाच्या बाबतीत असं काहीच नाही. मेहनत करा, सातत्य ठेवा, हार मानू नका, हे सगळ्यांना माहीत आहे. फरक इतकाच आहे की माहीत असलेली गोष्ट सगळे करत नाहीत. आज कोणी यशस्वी दिसत असेल तर त्यामागे अनेक वर्षांची मेहनत, अनेक अपयश आणि हार न मानण्याची सवय असते. यशस्वी होण्यासाठी एकच गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, सातत्याने केलेली मेहनत. हिरो बनण्यासाठी आवश्यक पाच स्टेप्स. एक, वेड्यासारखी मेहनत करा. हो, वेड्यासारखी. कारण जर तुम्हाला खरंच यश मिळवायचं असेल तर सामान्य लोकांसारखं जगून चालणार नाही. सामान्य लोक काय करतात? जेवढं करायला सांगितलं तेवढंच करतात. वेळ आली की एक्सक्युजेस देतात. थकलोय, मूड नाही, आज नाही. आणि सगळ्यात धोकादायक शब्द बोलतात, उद्या करू. पण ऐका, यश कधीही उद्या येत नाही. यश फक्त त्या माणसाकडे येतं जो आज काम करतो, जेव्हा सगळे थांबतात. काम करण्याची वेळ आली की एक्सक्युजेस नको, आळस नको, मोटिवेशन नसेल तरी चालेल, पण ॲक्शन पाहिजे. आणि जर तुम्ही अजूनही असा विचार करत असाल की कोणीतरी येईल, माझं आयुष्य बदलेल, मला चान्स देईल, तर थांबा. हा आयुष्यातला सगळ्यात मोठा भ्रम आहे. कोणीही येणार नाही, कोणीही तुमचं आयुष्य बदलायला येत नाही. लोक काय करू शकतात? ते फक्त मार्ग दाखवू शकतात, पण त्या मार्गावर चालायचं काम तुम्हालाच करावं लागतं. शिक्षक तुम्हाला सांगू शकतो कुठला अभ्यास केला तर पास व्हाल, पण परीक्षा तो तुमच्यासाठी देऊ शकत नाही.
ट्रेनर तुम्हाला स्ट्रॅटेजी देऊ शकतो, पण मैदानात उतरून घाम गाळावा लागतो तो तुमचाच. म्हणून आता थांबायचं नाही. स्वतः पुढे या, स्वतः जबाबदारी घ्या, स्वतः कामाला लागा. आज कोणी टाळ्या वाजवणार नाही, आज कोणी कौतुक करणार नाही, आज लोक हसतील, तुम्हाला वेडा म्हणतील. पण लक्षात ठेवा, आज जर तुम्ही वेड्यासारखी मेहनत केलीत तर उद्या हेच लोक तुमच्या यशाच्या कहाण्या सांगतील. म्हणून कोणाची वाट पाहू नका, कोणाच्या परमिशनची गरज नाही. दोन, तुमचं काम मास्टरपीस सारखं करा. तुमचं काम फक्त काम नको असावं, ते मास्टरपीस असायला हवं. तुम्ही कोणतंही काम करत असाल, लहान असो मोठं असो, कोणी पाहत असो किंवा नसो, ते असं करा की लोकांना ते दुर्लक्ष करता येणार नाही. कारण साधं काम कोणीही करू शकतो, पण असामान्य काम फक्त तेच लोक करतात ज्यांना स्वतःवर अभिमान असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, काम फक्त पैशासाठी केलं तर तुम्ही कायम स्वस्त पर्यायांमध्ये अडकून पडता. पण जेव्हा तुम्ही कामात आत्मा घालता, प्रामाणिकपणा घालता, पूर्ण लक्ष घालता, तेव्हा ते काम तुमची ओळख बनतं. असं काम करा की लोक तुमचं नाव घेतल्यावर म्हणतील, हा माणूस कामात कमाल आहे. तेव्हा तुम्हाला जाहिरात करावी लागत नाही, तेव्हा तुम्हाला लोकांना पटवून द्यावं लागत नाही, कारण तुमचं कामच तुमच्यासाठी बोलतं. आणि जेव्हा काम दर्जेदार असतं ना, तेव्हा लोक स्वस्त पर्याय शोधतच नाहीत. ते म्हणतात, स्वस्त नको, मला हाच माणूस हवा, कारण क्वालिटीला पर्याय नसतो. आज तुम्ही जरा जास्त मेहनत घ्या, आज परफेक्ट बनवायला वेळ द्या, आज कोणी पाहत नसेल तरी तुमचं बेस्ट द्या. कारण लक्षात ठेवा, मास्टरपीस काम कधीही दुर्लक्षित राहत नाही. आज नाही तर उद्या, पण एक दिवस लोक स्वतः तुमच्यापर्यंत येतात. म्हणून विचार बदला. हे काम चालेल याऐवजी हे काम जबरदस्तच पाहिजे हा विचार ठेवा आणि हळूहळू तुमचं नाव ब्रँड बनायला लागेल. तीन, ॲक्शन आणि कमिटमेंट घ्या. फक्त वाचून, ऐकून, विचार करून आयुष्य बदलत नाही. आयुष्य बदलतं जेव्हा तुम्ही कृती करता. खूप लोक खूप हुशार असतात, पण आयुष्यभर फक्त प्लॅन करत राहतात. हिरो तोच असतो जो निर्णय घेतो आणि त्यावर ठाम उभा राहतो. चूक झाली तरी चालेल, पण न केलेली कृती सगळ्यात मोठं अपयश असतं. चार, दोष देण्याचा खेळ थांबवा. अपयश आलं की इतरांना दोष देणं सोपं असतं, पण लक्षात ठेवा, जे लोक दोष देतात ते स्वतःला बळी समजतात आणि जे जबाबदारी घेतात तेच लीडर बनतात. काही झालं नाही तर स्वतःला विचारा, मी काय वेगळं करू शकतो? यश मिळालं तर श्रेय द्या, अपयश आलं तर जबाबदारी घ्या. हीच हिरोची ओळख आहे.
पाच. अनुशासन. अनुशासन हा शब्द ऐकायला साधा वाटतो, पण याच एका गोष्टीवर मोठ्या यशाचं संपूर्ण आयुष्य उभं राहतं. डिसिप्लिनशिवाय कोणतंही मोठं यश मिळत नाही, कोणतीही स्वप्न पूर्ण होत नाहीत. लोक विचारतात, मोटिवेशन कसं टिकवायचं? पण सत्य काय आहे माहितीये? यश मोटिवेशनवर नाही, डिसिप्लिनवर चालतं. डिसिप्लिन म्हणजे काय? रोज योग्य गोष्ट करणं. मूड असो किंवा नसो, थकलोय, कंटाळा आलाय, मन नाहीये, हे सगळं बाजूला ठेवून कामाला लागणं. जेव्हा सगळे लोक आज नाही म्हणतात, तेव्हा तुम्ही आजच म्हणायला शिका. कारण लक्षात ठेवा, जर तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवलत तर हळूहळू आयुष्य तुमच्या नियंत्रणात येतं. नाहीतर काय होतं? मूड तुमचं आयुष्य चालवतो, आळस तुमचे निर्णय घेतो आणि वेळ हळूच निसटून जाते. आजपर्यंत तुम्ही खूप काही शिकलात, व्हिडिओ पाहिलेत, पुस्तकं वाचलीत, लोकांचं ऐकलात, पण आता एकच प्रश्न आहे, जे शिकलात ते अंमलात आणणार कधी? आज नाही तर कधीच नाही. आज मनाशी ठरवा, मी कारणं देणार नाही, मी परिस्थितीला दोष देणार नाही, मी यशस्वी होणारच आहे. हा निर्णय लाऊडली सांगायची गरज नाही, कोणाला दाखवण्याची गरज नाही. फक्त रोज थोडं थोडं पण न थांबता पुढे चालत राहा. आणि लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलात, त्याच दिवशी तुमचा खरा हिरो जन्माला आला असेल. कारण बाहेरचा हिरो फक्त प्रेरणा देतो, पण आतला हिरो आयुष्य बदलतो. आज टाळ्या मिळणार नाहीत, आज कोणी कौतुक करणार नाही, पण आज जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून पहिलं पाऊल टाकलत, तर लक्षात ठेवा, आज तुमचा जन्म झाला नाही, आज तुमचा हिरो जन्माला आला आहे.